रामकृष्ण हरी.
आनंद
आनंद येथे आहे या युट्यूब चॅनलवर मी एक नाव घेत आहे उखाणा, सर्वांनी ऐकावा.
हा.
बाग लावले परोपरी, आज झाडे तरोतरी, आंब्यानी बांधली कोय, उंबर आले पिकायला, अंजीर आले तोडायला, कवट आंबट, द्राक्ष गुळमट, मोसंबी गुळमट, काकडीचा गारवा, सफरचंद हिरवा, रामफळ खावा, काजू मागवा, फणस मागवा, डाळिंबीच्या रसात ते गेले उसात, बोरे जांभळ आणले खिशात, वल्ला नारळ कोरा, त्यास साखर भरा, गोल साडी पैदा करा. माझ्या दारात लिंबाचे झाड, त्याची सावली डेरेदार, त्याच्या खाली बसन, भरघास गाईन, नाहीतर माझ्या माहेरी जाईन. माझं माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी, दागिने दिले नानापरी. माझ्या गळ्यात चंद्रहार, माझ्या गळ्यात मोहनमाळ, माझ्या गळ्यात बोरमाळ, मी नेसले जरी शाल, अंगात चोळी लाल लाल, हरभऱ्याएवढी देते गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट. वाड्यात वाडी सात वाडी, सात वाड्याला सात तलप, सात तलपाला सात कुलूप, सात कुलपाला सात किल्ल्या. घेते किल्ली उघडते देवखुली, देवखुलीला आडबीत, आडबीतीला पडबीत, पडबीतीला कपाट, कपाटात मोती, कारभार दिला माझ्या हाती, स्वयंपाक खुल्ला मागवला पती. धुण्याला परटीन, पाण्याला कोळीन, झालवटीला मारीन, स्वयंपाकाला आचेरीन, स्वयंपाक केला नानापरी, बोलवाय गेली मोहन माली, या लवकरी, खाली झाली आंघोळीची तयारी. विसाण्याला चांदीचे गंगाळे, बसायला चंदनाचे पाट, नेसायला नखीचे धोतर, हातरुमाल तोंड पुसायला. गंधलेली नानापरी आणि कोशिंबिरी, पाची पक्वानाचं ताट, उदबत्याचा सुटला घुमघुमाट, गंगा यमुना वाट्या सात. आधी वाढते म्हैसूर पाक, परत वाढते शेवयाचा भात, परत वाढते बटव्याचा भात, परत वाढते नकुल्याचा भात, परत वाढते साळीचा भात, परत वाढते तुपाचा शिरा, लागतो बरा, सर्व सोडा, सुंदर आमटीचा फुरका मारा. लाडू, जिलबी, बर्फी, पेढा, शेव, थोडी कुरडी पापुडी, तिखट झालं लय, लिंबू पिळायची आठवण नाही, एवढं गोष्ट लक्षात धरा, एवढी गोष्ट ध्यानात धरा. परत चुकले तर गुलाबाच्या फुलांनी मारा. घेवड्याची शेंग, गवारीची शेंग, कोबूचा कांदा, डाळ घालून बटाटं, राधा मिरच्या नकलून सरळ लिंबाचं लोणचं, वांग खाराची फोड, कारल्या पडोळ्याचा केलाय माठ, चुक्याचा आकवत लागतंय बरा, आळूची पानं तळून करा. चांदीच्या तबकात पुरीची घडी करून ठेवते चार पदरी, कडीचा तांब्या, चांदीचा ग्लास, तुम्ही जेवा राजदास. आपलं जेवण संपलंय, ताट धुण्यास दासी, वसरी टाकला पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, <clears throat> उशीवर पान बोकणाचं, सुपारी कोकणाची, आडकिता तांदुळशाचा, चुना म्हैसूरचा, कात नाशिकचा. ते लावत होते विडे, मी गुंफत होते हार, घड्याळात पाहता वाजले 2, नाही जमा खर्चाची आठवण. गॅसवर ठेवलं होतं दूध, दुधावर आलती साय. सतीशरावांचं नाव घेते, कोणी नादच करायचा नाही.